तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून म्हणतो आम्ही.
त्रास कसला आला आता किती दिवस झाले? किती दिवस झाले? त्या याला पडलो होतो.
हां
नऊ का दहा तारखेला पडले होते ना? नऊ की दहा तारखेला पडले होते ना?
दहा तारखेला लिहिलं आहे ना माझ्याकडे.
हो दहा तारखेला पडले होते.
बँडेज कधी केला पडलो कधी.
हो हो लिहून ठेवलं आहे का?
सगळं लिहून ठेवलं.
वा. बरोबर स्मरणात पाहिजे.
ते तर मला माहिती आहे.
स्मरणात पाहिजे बरोबर आहे.
नाही नाही ना बँडेज किंवा सोडलं शेलार कधी भेटला काय सांगितलं?
अच्छा. बरोबर.
बरं
बरोबर आहे बाबा.
नाही सांगितलं तुम्हाला.
हो.
यावर्षी राहून देऊ ना वारी मग. यावर्षी राहून देऊ.
कुठं?
वारी राहू देऊ म्हणतात. वारीला नाही जायचं म्हणतात.
नाही नाही तसं नाही. जाऊ की आपलं गाडीत जायचं.
वारीला जायचं. हो.
थांबायचं नाही एक दिवस थांबायचं
हो हो.
पंढरपूर.
पण जायचं वारीला.
जावे आज आपली कधी वारी पडली नाही ना.
हां हां. किती वर्ष झाले बाबा वारी म्हणजे चुकली नाही? पण
संस्थेत आलो तेव्हा जवळजवळ पन्नास साठ वर्ष झाले.
वा वा वा. वा वा.
पन्नास साठ वर्ष झाले.
हो हो हो.
यावेळेला आमच्या गावाला मोठा सप्ताह असतो.
हो गावाला आपल्या.
फार मोठा सप्ताह.
फार मोठा सप्ताह असतो. महाराजांचं कीर्तन आहे एक.
कीर्तन करून वारीला गेलो होतो.
काय बोल तिकडनं येऊन? हां. कीर्तन करून येऊन वारीला गेले.
ते बा ढोक महाराजांनी त्या संस्थामध्ये
मागच्या वर्षी केलं ना.
विभाग घेतला आणि मोठा सप्ताह केला.
हो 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 हो. मोठा सप्ताह झाला होता.
मागच्या वर्षी मागच्या वर्षी केलं ना.
बाबासाहेब सातारकर आले होते.
सातारकर आले होते बरोबर आहे. हो हो तुम्ही तिकडून येऊन वारीला गेले होते.
लगेच त्यांना गाडी लगेच कुठून पोहोचून दिलं.
याला पंढरपूर.
पंढरपूरला.
पुणे मुंबई आपल्या यांनी गेले होते ते. आठवते का?
हो आठवते ना.
त्यावेळेला आम्ही सुद्धा लगेच कुठून निघून गेलो.
हो.
पंढरपूरला गेलो होतो.
पांडुरंग
पंढरपूरला गेले होते.
कार्यक्रम केला.
पांडुरंग बाबाने पण केलं होतं.
मोठा देवगडचे बाबा अमका बाबा.
हो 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 हो.
आठवते वारी पडू दिली नाही.
वारी पडू नाही दिली हो. म्हणजे एवढ्या धावपळीतही वारी चुकली नाही.
नाही खरंच ना.
गावाला कार्यक्रम असतो.
नरखेडचा कार्यक्रम करून
हो.
थोडा काला टाकून दिला होता.
हो काल्याला नव्हते हा.
निघून लगे.
बरोबर बरोबर.
एकदा पांडुरंग बाबा पण आलते ना. पांडुरंग महाराज वैद्य बाबा. वारीला.
वा वारी
इथलं कीर्तन करून तुम्हाला म्हणे मी आलो म्हणे कीर्तन करू म्हणे.
वारी करता पांडव आलेले होते. त्याला आग्रह केला होता होते
हां हां.
जाऊ आपले.
वारीला जायचंच.
उद्या नवमीला
हम्म.
नवमी उद्या हां. नवमी नवमी.
आज अष्टमी.
आज अष्टमी आहे. उद्या नवमी. परवा दशमी एकादशी.
बरे
तुम्ही जा की वर.
आहे. काला झाला की इथं तरी बसायचंच आहे.
हो हो.
आता आळंदीला तरी काय आहे?
बसायचंच आहे बरोबर. आरामच आहे.
मग तिथं तरी काय एकदा प्रवास आहे तुला.
आरामच आहे. हो. थोडा प्रवास आहे एक चार एक तासाचा. चार एक तासाचा प्रवास आहे पण आराम आहे. <laughs> म्हटलं थोडाफार आ- प्रवास आहे.
आणि डॉक्टर म्हणाले किरकोळ आहे म्हणले काही उगा आपलं ते बोटाचं आहे.
किरकोळ आहे किरकोळ आहे.
काही हाड मोडलं आहे का काय आहे का?
हो हो. नाही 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 काही नॉर्मल आहे.
आपल्याला वाटलं मुका मार आहे.
हां.
का सुंदर होतं.
हो.
विचारतात आहे का नाही?
तुम्ही दोन तीन दिवस घेतल्याच ना?
पाठगं नाही झालं होतं. वरच होतं खाली उतरलं.
हो हो.
सगळं हे करणं.
हो.
मैदान करवाडीला जेवायला गेलो होतो.
हो तुम्ही जेवण पण हो वाडीला पण गेले होते.
खूप आग्रह त्यांचा.
हो हो हो.
मग जाऊ की जरा.
हं.
जाऊ म्हणतात बाबा वारीला वारी नाही चुकवायची म्हणतात.
हं.
नाही सुधाकर भाऊला त्रास देत नाही.
नाही नाही त्रासाचं नाही काही. मी.